तर नमस्कार, Sakshi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या मिरच्याची गवार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गवार घेतलेली आहे आणि ती मी निवडून घेणार आहे. अशा प्रकारे मी गवार निवडून घेत आहे. सर्व गवार निवडून झालेली आहे. आता मी गॅसवर तवा ठेवून त्यात ही गवार भाजून घेणार आहे. गवार आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. गवार भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. लालसर असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी हे प्लेटमध्ये काढत आहे. आता आपण ते शेंगदाणे मिक्सरमध्ये टाकून घेऊया व बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बारीक वाटून झाले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या व लसूण व थोडीशी कोथिंबीर टाकून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी एक टोमॅटो बारीक असा चिरून घेणार आहे.
केली आणि दात पण घासले नाही.
असं का ब्लर ब्लर होतंय? काय केलं की बंद कर ना.
टोमॅटो चिरून झालेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवणार आहे आणि त्या कढईत 2 ते 3 माप तेल टाकून घेणार आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर यात मी जिरी मोहरी टाकून घेत आहे व जिरी मोहरी आपल्याला मस्त अशी तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून घेतलेले आहे आणि याच्यात मी जी आपण पेस्ट बनवली होती तेही टाकलेली आहे आणि सर्व 2 ते 3 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यात मी हळदही टाकलेली आहे व सर्व परतून घेतलेलं आहे.
इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ती गवार मी आता धुवून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला गवार धुवून घ्यायची आहे. त्यानंतर गवार आपल्याला या मसाल्यात टाकून घ्यायची आहे आणि सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला लागेल तेवढं आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. 5 मिनिटं आपल्याला हे कमी गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात कूट टाकून घ्यायचं आहे व 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर आपल्याला गवार शिजवून घ्यायची आहे. गवार शिजल्यानंतर वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तयार आहे आपली हिरव्या मिरच्याची गवार. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.